शाखा प्रमुख राजेश शर्मा यांचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. यावेळी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन हे करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मुख्य उपस्थिती ही शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांची पाहायला मिळाली. सोबतच गटनेते श्रीधर पाटील, हेमंत चतुरे, अनिल भगत इत्यादी मान्यवरांनी उपस्थित राहून शाखा प्रमुख राजेश शर्मा यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी मान्यवरांशी संवाद साधला असता यावेळी वामन म्हात्रे व श्रीधर पाटील यांनी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. खरं तर राजेश शर्मा यांचा वाढदिवस जो आहे तो सामाजिक उपक्रम राबवत जे आहे ते रक्तदान शिबिर या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि एकंदरीतच विविध मान्यवर असणार आहेत या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा देखील देण्यात आलेल्या आहेत. वामनदादा म्हात्रे असणार आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. दादा, एक खंदे समर्थक म्हणून तुमच्या पाठीशी नेहमीच उभे असतात, शाखा प्रमुख म्हणून आहे, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि काय सांगाल एकंदरीत?
आज राजू शर्मा यांचा वाढदिवस आहे, त्यांना वा- वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि आई जगदंबा सांगेन त्याला निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त गेली पंचवीस वर्ष या कुटुंबाची नाल ही शिवसेनेबरोबर जोडलेली आहे. त्यांचे वडील असे प्रदीपजी शर्मा हे शिवसेनेचं कार्य मनोहरजी दादा आंबोने यांच्या बरोबर असल्यापासून या विभागात करत होते. आता त्यांचा मुलगा हा या ठिकाणी मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी निवडणूकसुद्धा लढवलेली आहे आणि चांगलं कार्य, जरी आज ते उत्तर भारतीय असतील पण मला वाटतं त्या कुटुंबाला कोण बोलणार नाही, कारण त्यांचं लहानपण आणि त्यांचा उदरनिर्वाह मला वाटतं एक साधं चाकरमानी म्हणून ते या शहरामध्ये आलेले आहेत. आज मोठ्या नावारूपाला आलेले बिल्डर्स म्हणून आमच्या या शहरामध्ये काम करत असतात. बिल्डर्स म्हणून काम करत असताना तुम्हाला माहिती असेल की या शहरामध्ये आज शर्मा कुटुंबीय ज्या ज्या ठिकाणी कोणी कोणाची अडचण असेल, प्रत्येकाला मदत असेल, हे नेहमीच ते कुटुंब प्रत्येकाला सामाजिक कार्य असेल, सामाजिक मंडळ असेल, त्यांना नेहमीच मदत करत असतात. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. नक्कीच रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शंभर बॉटल आज या ठिकाणी रक्तदान सर्व त्यांचा मित्रपरिवार, सर्व पदाधिकारी करणार आहेत. नक्कीच असे चांगले चांगले उपक्रम राजीव शर्मा यांनी करत राहावे. गटनेते आम्ही श्रीधरजी वामन म्हात्रे, शिवसेना सर्व परिवार त्यांच्या पाठीशी आहे.
नक्की आपल्यासोबत गटनेते श्रीधर पाटील सर असणार, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, एकंदरीतच आज एक आगळ्या वेगळा वाढदिवस जो आहे तो साजरा केला जातोय, रक्तदान शिबिर अतिशय महत्वाचं मानलं जातं, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम शाखा प्रमुख राजू शर्मा या शिवसेना परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
शिवसेनेच्या शिकवणीनुसार राजू शर्मा सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत आणि त्यांनी वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्याला महाराष्ट्राला भेडसावणाऱ्या रक्तटंचाईला मात करण्याकरता या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि निश्चितच शिवसेना ही एक सामान्य जनतेसाठी किंबहुना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी संघटना आहे आणि त्याचीच जाणीव ठेवून त्यांनी या निमित्ताने एक सामाजिक चांगला उपक्रम ठेवलेला आहे. मनपूर्वक त्यांना शुभेच्छा.
नक्कीच. एकंदरीतच शिवसेनेच्या तालमीत घडलेले हे कार्यकर्ते आणि एकंदरीतच आपण पाहिलं तर ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या तत्वांवरतीच आज आपल्याला शर्मा पूर्ण शर्मा कुटुंब असेल एकंदरीतच पाहायला मिळते. सध्या आपण पाहू शकतो की या ठिकाणी आरोग्य शिबिर जे आहे रक्तदान शिबिराच्या माध्यमातून शेकडोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक जे आहेत ते उपस्थित पाहायला मिळतात आणि कुठेतरी आपण ज्या समाजात जन्म घेतो त्या समाजाची बांधिलकी म्हणून अशा प्रकारे आगळ्या वेगळा जो उपक्रम जो आहे तो शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट तनयासोबत मी अनिकेत, ठळक वार्ता बदलापूर.